अहिरवार चर्मकार समाजाचा महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा. अहिरवार चर्मकार समाजाने कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार अहिरवार चर्मकार समाजाने केला आहे. याबद्दल डॉ. श्रीकांत शिंदे यांनी अहिरवार चर्मकार समाज बांधवांचे आभार मानले आहेत. डोंबिवली येथे आज अहिरवार चर्मकार समाजाच्या वतीने सामूहिक समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला कल्याण लोकसभा क्षेत्रात वास्तव्याला असलेले समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याला खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून अहिरवार चर्मकार समाज बांधवांशी संवाद साधला. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देशाला पुढे नेणारी आणि पुढच्या पिढ्यांचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मागील 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारच्या योजना समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. उज्ज्वला योजना, हर घर शौचालय योजना, ST प्रवासात महिलांना 50% सवलत, महिलांसाठी हेल्थ कार्ड, मोफत रेशन, आनंदाचा शिधा, शासन आपल्या दारी अशा अनेक माध्यमांतून केंद्र आणि राज्य सरकारने नागरिकांना पाठबळ दिल्याचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. कल्याण लोकसभेतही मागील 10 वर्षात चांगल्या सुविधा, चांगले रस्ते, कॅशलेस हॉस्पिटल, हिंदी भाषी भवन अशी अनेक कामे केल्याने त्यांनी यावेळी सांगितले. चर्मकार समाजाने केलेल्या काही मागण्या मार्गी लावण्यासाठी भविष्यात प्रयत्नशील राहणार असून सरकार पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभे राहील, असा विश्वास खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच येत्या 20 मे रोजी महायुतीला मोठ्या प्रमाणात मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित समाज बांधवांना केले. याप्रसंगी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, भाजपाचे नंदू परब, दीपक ठाकरे, अहिरवार चर्मकार समाजाचे संस्थापक रामदारा रंगेरे, रामजीवन गणोरे, अध्यक्ष रामजीवन मंडराई यांच्यासह अहिरवार चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kalyan, Panvel Varta news.